नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात आजच्या तारखेमध्ये एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक शालेय शिक्षण विभागानं प्रसिद्ध केलेलं आहे. तर त्याच प्रसिद्धीपत्रकामध्ये कोणकोणत्या बाबी त्यांनी नमूद केली, म्हणजे दोन हजार बावीसची जी आत्ता अकरा हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्याची जी पवित्र पोर्टलच्याद्वारे नियुक्ती संदर्भाचं प्रसिद्धीपत्रक किंवा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे, तर ते अकरा हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्याची नियुक्ती कोणत्या बेसिसवर झालेली आहे, कोणकोणते नियम त्यांनी लावलेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं संस्थासाठी म्हणजे With Interviewच्या ज्या जागा आहेत तर त्या जागेसंदर्भातची मेरिट लिस्ट केव्हा लागू शकते आणि याचं प्रमाण काय असेल, म्हणजे संस्थेला एकूण किती विद्यार्थ्याला बोलवलं जाणार आहे इंटरव्ह्यूसाठी आणि एका विद्यार्थ्याला एकूण किती संस्था येणार आहेत. त्यानंतर राहिलेला फेज टू म्हणजे सेकंड टप्पा केव्हा पदभरतीचा होणार आहे, या संदर्भात सर्व प्रश्नाची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यासोबतच चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की शिक्षक पदभरती संदर्भात जे काही प्रसिद्धीपत्रक त्यांनी जारी केलेलं आहे तर ते सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे, म्हणजे आजच्या तारखेमध्ये प्रसिद्ध केलेलं आहे. पंचवीस तारखेला रिझल्टसुद्धा डिक्लेअर झालेला आहे. महत्त्वाचं मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, अकरा हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं आहे, तर त्या सर्व विद्यार्थ्याचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून हार्दिक स्वागत आहे आणि त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण बाब आहे, जे विद्यार्थी सिलेक्शन झाले तर त्यांना त्यांच्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल. जिल्हा परिषद रायगडच्या वतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रकसुद्धा त्यांनी डिक्लेअर केलं आहे, ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. पाच चार पाच सहा तारीख या तीन तारखेमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रायगडचं होणार आहे. म्हणजे सर्व जिल्हा परिषदचं चार पाच आणि सहा या तीन दिवसामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी नियुक्ती दिली जाईल. म्हणजे अशा प्रकारचं जे विद्यार्थी सिलेक्शन झालेले आहेत तर त्या सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भाची सूचना होती. कोणकोणते कागदपत्र लागतात त्या संदर्भाचं रायगड जिल्हा परिषदनं त्या ठिकाणी परिपत्रक त्यांनी जारी केलेलं आहे, त्या परिपत्रकामध्ये सांगितलं आहे. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, कट ऑफ किती लागलेला आहे, म्हणजे अकरा हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्याचं या ठिकाणी सिलेक्शन झालं आहे तर कट ऑफ किती लागला आहे, तर एखाद्या जिल्हा परिषदेची जर तुम्ही पी डी एफ पाहिलं तर त्यामध्ये पहिलं जे पेज आहे तर त्या पहिल्या पेजमध्ये तुम्हाला त्या जिल्हा परिषदचा कट ऑफ किती लागला आहे ते तुम्हाला समजून येईल. आता बरेच विद्यार्थी कमेंट करत आहेत की सर आता सेकंड फेजमध्ये माझा नंबर लागू शकतो का, तर सेकंड फेजमध्ये नंबर लागण्यासाठी आत्ता जो कट ऑफ आहे तर त्या कट ऑफच्या एक ते दोन मार्क्स या ठिकाणी जर तुम्ही खाली धरलं तर तशा प्रकारचा या ठिकाणी कट ऑफ लागू शकतो. फॉर एक्झाम्पलमध्ये जर ओपनचा जर एकशे पंधराला जर कट ऑफ लागला असेल एखाद्या जिल्ह्याचा तर ओपनचाच विद्यार्थी सेकंड फेजमध्ये एका मार्काने खाली येऊ शकतो किंवा दोन मार्काने खाली येऊ शकतो कास्ट कॅटेगरीचा. जर तुमचं मॅथ्स सायन्स असेल, जर तुम्ही प्र प्रकल्पग्रस्त असाल, अंशकालीन असेल किंवा माजी सैनिक असाल, त्याचबरोबर जर तुम्ही भूकंपग्रस्त असाल किंवा जर स्पोर्ट्स पर्सन असाल तर तुमचा त्या ठिकाणी कट ऑफ अगदी खाली येऊ शकतो, पण तुमचं समांतर आरक्षण असणं गरजेचं आहे. हा एक मुद्दा तुमचा क्लिअर झाला. आता त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आहे की आता एकशे सोळावाला या ठिकाणी लागलेला आहे, त्यानंतर कास्ट कॅटेगरीमध्ये एकशे तेवीस मार्क असून सुद्धा माझं सिलेक्शन झालेलं नाही, असे सुद्धा बरेच विद्यार्थी मॅसेज करत आहेत. तर त्यांनी त्यासाठी सुद्धा एक खुलासा केलेला आहे, म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, खुल्या व विविध आरक्षित प्रवर्गातील वेगवेगळ्या कट ऑफ बाबत किंवा आरक्षित प्रवर्गाचा कट ऑफ खुल्यापेक्षा काही ठिकाणी जास्त आल्याबाबत काही मंडळींनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की बरेच विद्यार्थी त्यांना मेल करत आहेत की खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ कमी आणि ओपन आणि जे आरक्षित जागा आहे तर त्या आरक्षित जागेचा कट ऑफ जास्त आहे, असं का? तर या संदर्भातील पुढील प्रमाणे वस्तुस्थिती आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे दाखल विशेष याचिका क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. या याचिकानुसार चोवीस दहा दोन हजार एकोणीस रोजी जो निकाल लागलेला आहे तर त्या निकालाच्या नुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांनी अर्हता धारण करण्यामध्ये त्या त्या आरक्षित प्रवर्गासाठी असलेल्या शिथिलतेचा लाभ घेतला असल्याने असे उमेदवार अनारक्षित म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी पात्र ठरत नाहीत. म्हणजे मित्रांनो आता काय झालेलं आहे की जर तुम्ही टेट एक्झाममध्ये जरी तुम्हाला एकशे तेवीस मार्क असतील आणि जर तुम्ही त्या ठिकाणी तुमची टी ई टी परीक्षा पहिला पेपर असेल किंवा दुसरा पेपर असेल, जर तुम्ही त्या कास्ट कॅटेगरीचा लाभ घेऊन जर तुम्ही जर पास झाला असाल तर तुमचं सिलेक्शन त्या त्या कास्टच्याच जागेवर त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे तुमच्या कास्टची जागा तुम्हाला मिळणार आहे आणि ओपनची जे जागा आहे ते ओपनच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यामुळं हा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स तुम्हाला कट ऑफमध्ये पाहायला मिळतो. जर तुम्ही एखादा तुमचा मेरिटमधला विद्यार्थी म्हणजे ओपनच्या मेरिटमधला जर विद्यार्थी जर असेल, जर त्यानं जर ओपनच्या मेरिटनुसार जर त्यांनी जर टी ई टी पास असेल तर तो ओपनमध्ये जाईल. जर एखादा कास्टचा विद्यार्थी असेल आणि जर ओपनच्या मेरिटपेक्षा जर जास्त मार्क असून टेटलासुद्धा तो जर कास्टचा फायदा घेऊन जर तो टी ई टी पास झाला असेल तर त्याचं कास्टच्या जागेवर त्या ठिकाणी सिलेक्शन केलेलं आहे. माननीय न्यायालयाचा जो निर्णय आहे त्या त्याच न्यायालयाचा संदर्भ देऊन त्या ठिकाणी अशा प्रकारचं सिलेक्शन केलं आहे, त्यांचं या ठिकाणी त्यांनी क्लिअरिफिकेशन दिलेलं आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं महत्त्वाचं मित्रांनो, ही जी प्रक्रिया आहे म्हणजे आत्ताच ही शिक्षक भरतीसाठी ही प्रक्रिया राबवली गेली नाही, तर तलाठी भरती असेल किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या ज्या परीक्षा होतात तर त्या परीक्षेमध्ये एज रिलॅक्सेशन संदर्भाचा हा जर नियम जर तुम्हाला जर लागू होत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याच कास्ट कॅटेगरीमधून या ठिकाणी सिलेक्शन केलं जातं. म्हणजे हा नवीन नियम नाही, पण यावेळेची जी पदभरती आहे ती पूर्णपणे काटेकोरपणे या ठिकाणी राबवली गेली असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला हा प्रॉब्लेम दिसून येत असेल, म्हणजे कट ऑफ या ठिकाणी खाली प्रमाणात झालेला आहे. पण दोन हजार सतराला अशा प्रकारचे नियम या ठिकाणी त्यांनी लावले नव्हते, त्यामुळे दोन हजार सतराला बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी फायदासुद्धा झालेला आहे. आता त्यानंतर मराठी मीडियम, उर्दू मीडियम आणि जे काही वेगवेगळे माध्यम आहेत, कन्नड माध्यम असेल तर सहावी असेल, आठवी असेल, नववी असेल, दहावी असेल, अकरावी असेल, बारावी असेल, म्हणजेच सहावी ते बारावीपर्यंतची जे विद्यार्थी, जर एखादा कॅन्डिडेट जर मराठी मीडियम जर एखाद्या विद्यार्थ्याचं जर मराठी मीडियम असेल, बी एड असेल, मराठी मीडियम असेल आणि जर तुमचा बी एला जर मराठी विषय असेल किंवा इंग्रजी विषय असेल तर त्यावेळेस तुमचं उर्दू मीडियम सुद्धा उर्दू मीडियमसाठी सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर हिंदी मीडियमसाठी सुद्धा सिलेक्शन झाले, कारण का हिंदी मीडियमसाठी इंग्रजी जर विषय तुमचा बी एला जर असेल, बी एड असेल किंवा डी एड असेल तर तुमचं जर सेकंड टी ई टी जर तुम्ही पास असाल तर तुमचं त्या ठिकाणी इंग्लिश विषयामुळं त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. ही सुद्धा एक बाब तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे गुणवत्तानुसार तुमचं या ठिकाणी मराठी मीडियम असेल, तुमच्या भाषा विषयानुसार त्या ठिकाणी सिलेक्शन, मीडियम कोणतं जरी असलं तर तुमची भाषा विषय आहे त्यामुळं त्या भाषा विषयाचं त्या ठिकाणी सिलेक्शन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मराठी, उर्दू व अन्य माध्यमामध्ये सेमी इंग्रजीसाठी अभियोग्यताधारक यांची शिफारस करताना संबंधित अभियोग्यताधारक यांची व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातील आवश्यक ही बाब विचारात घेऊन करण्यात आलेली आहे. जर मराठी माध्यम असेल तुमचं, उर्दू माध्यम असेल आणि सेमी इंग्रजीसाठी जर जागा भरायची असेल तर त्या ठिकाणी इंग्रजी डी एड म्हणजे इंग्लिश डी एडच्या माध्यमांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेले आहे. अशा प्रकारचा त्यांनी त्या ठिकाणी क्लिअरिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण सांगितलं आहे की सेकंड फेजमध्ये जे जागा रिक्त आहेत तर ते जागा खुल्या प्रवर्गासाठी असतील किंवा त्या ठिकाणी माजी सैनिकाच्या जागा असतील किंवा अंशकालीन प्रवर्गाच्या असतील, अशा प्रकारे या ठिकाणी जागा रिक्त आहेत. आणि जी काही समांतर आरक्षणाबाबत प्रचलित तरतुदी विचारात घेऊन शासनाच्या मान्यतेनंतर ही पदभरती सेकंड फेजची होणार आहे. म्हणजे आता सेकंड फेजची पदभरती केव्हा होणार अशा प्रकारचे मॅसेज आहेत. तर या संदर्भात म्हणजे माजी सैनिकाच्या जागा असतील किंवा अंशकालीन कर्मचाऱ्याच्या जागा असतील तर त्या जागा कन्वर्ट करून शासनाला तशा प्रकारचा प्रस्ताव पाठवावा लागेल आणि जे काही नियम आहेत त्या नियमाचा तरतुदीचा पूर्णपणे विचार करून त्या ठिकाणी नवीन सेकंड फेजमध्ये ही पदभरती होऊ शकते. पण तत्पूर्वी संस्था म्हणजे विथ इंटरव्ह्यूच्या संस्थेची या ठिकाणी मेरिट लागणार आहे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय म्हणजे जर तुम्हाला संस्थेवर जायचं असेल मुलाखतीसाठी, आता जर एकशे पंधराला जर ओपनचा कॅटेगरीचा जर मेरिट लागला असेल तर दोन ते तीन मार्कापेक्षा खाली कट ऑफ हा मुलाखतीशिवाय म्हणजे मुलाखत घेऊन तुमची त्या ठिकाणी सिलेक्शन करण्यासाठी येऊ शकते. म्हणजे विथ इंटरव्ह्यूचं तुम्हाला सिलेक्शन त्या ठिकाणी येऊ शकते, म्हणजे दोन ते तीन मार्क. आता पण काय होतं की कस्ट कास्ट कॅटेगरी असेल किंवा जर एखादा तुमचा जर स्पेशल सब्जेक्ट असेल तर त्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये खाली रिझल्ट येऊ शकतो. एस सी एस टी कॅटेगरीचा असेल तर अधिक प्रमाणात तुमचा रिझल्ट खाली येऊ शकतो. पण ते सुद्धा तुमची टी ई टी कोणती आहे, सी टी टी कोणती आहे, त्यानंतर तुमचं माय मीडियम कोणता आहे, त्यानंतर तुमचं सर्वात महत्त्वाचं तुम्हाला विषय कोणता होता ग्रॅज्युएशनला ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. पण आत्ता जो रिझल्ट लागला आहे तर त्या रिझल्टच्या या ठिकाणी जर तुम्ही चार मार्क्स जर खाली आले तर तशा प्रकारचा तुमचा या ठिकाणी संस्थेला तुमचा चान्स बनू शकतो. एकशे पंधराचं जर तुम्ही जर ओपनचे विद्यार्थी असाल तर एकशे बारा किंवा एकशे दहा, एकशे अकरा पर्यंतच्या विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाऊ शकतं. अशा प्रकारचा आपल्याला चान्स धरता येते. पण शंभर मार्क असेल किंवा नव्याण्णव मार्क असेल किंवा एकशे दोन असेल, एकशे पंधरा असेल तर अशा प्रकारचा कट ऑफ खाली येणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं, ही जी पदभरती संदर्भाची जी काही मुलाखत घेऊन पदभरती आहे तर त्यासाठी यापूर्वी दोन हजार सतराचा जो आता नवीन जी आर त्यांनी काढला होता तर एकाच तीन होतं, पण नागपूर हायकोर्टामध्ये एक याचिका आहे, त्या याचिकेचा क्रमांकसुद्धा दिला आहे आणि या याचिकेचा विचार करून एकाच दहा या मर्यादेत मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची कारवाई करण्यात येत आहे. या संदर्भाचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणजे आता मुलाखतीसाठी एकाच दहा विद्यार्थ्यांना बोलवलं जाणार आहे. म्हणजे एका विद्यार्थ्याला दहा संस्था येतील आणि त्या संस्थेवर या ठिकाणी दहा विद्यार्थी जाणार आहेत. अशा प्रकारे म्हणजे एका जागेसाठी दहा विद्यार्थी त्या ठिकाणी व्यावसायिक चाचणीसाठी म्हणजे मुलाखतीसाठी घेतली जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि कागदपत्र पडताळणी संदर्भातची जी तुम्ही जिल्हा परिषदला तुमचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्या जिल्हा परिषदेची तुम्ही साईट चेक करू शकता. चार पाच सहा या तीन दिवसामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. सेकंड फेज विदाऊट इंटरव्ह्यूचा ज्यावेळेस शासनाने जागा कन्वर्ट करून मान्यता देतील तर त्यावेळेस सेकंड फेज होऊ शकते. तत्पूर्वी विथ इंटरव्ह्यूच्या लवकरच जागे डिक्लेअर होणार आहेत, म्हणजे लवकरच निवड याद्या विथ इंटरव्ह्यूच्या लागणार आहेत. एकाच दहा या प्रमाणामध्ये निवड याद्या घोषित केल्या जाणार आहेत. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.